जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीबाबत काँग्रेस पक्षाची आढावा बैठक दोन दिवसापूर्वी सव्वीस ऑक्टोबरला जामनेर येथे घेण्यात आली. या बैठकीला काँग्रेस पक्षाचे प्रभारी श्री अरिरजी अरिरजी मिर्झा व प्रदेश उपाध्यक्ष धनंजय चौधरी रावेर हे निरीक्षक म्हणून उपस्थित होते. जामनेर नगरपालिका, शेंदुर्णी नगरपंचायत, जामनेर तालुक्यातील जिल्हा परिषदेचे सात गट आणि पंचायत समितीच्या चौदा गणांचा या बैठकीत आढावा घेण्यात आला. पक्षाचे तालुकाध्यक्ष शरद पाटील यांनी सुरुवातीला जामनेर तालुक्यातील काँग्रेसच्या पक्ष संघटनेची व निवडणूक तयारीची माहिती निरीक्षकांसमोर ठेवली. निरीक्षकांनी आयोजित केलेल्या या बैठकीत काँग्रेसचे तालुक्यातील कार्यकर्ते, निवडणूक लढवणारे इच्छुक उमेदवार यांची मोठी संख्येने उपस्थिती होती. काँग्रेसच्या नेत्या ज्योत्स्ना विस्पुते यांचेसह सर्व पदाधिकारी या वेळेला उपस्थित होते. पहूर येथील शिवसेनेचे कार्यकर्ते गणेश पांढरे यावेंनी यांनी यावेळी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. जामनेर तालुक्यात काँग्रेस पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार की महायुतीत महाआघाडीतर्फे निवडणूक लढवणार हे अद्याप निश् निश्चित झालेले नाही. जसा पक्षाचा आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही निवडणूक लढवू, तोपर्यंत निवडणुकीची सर्व तयारी आम्ही करून ठेवत आहोत, असे काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शरद पाटील यांनी सांगितले. जामनेर तालुक्यात काँग्रेसचे सात गणात, सात गटात आणि चौदा गणात सर्व उमेदवार निश्चित झाले असून जर आघाडी झाली तर जागा वाटप निश्चित करण्यात येईल व त्यानुसार निवडणूक लढवण्यात येईल, असेही पाटील यांनी सांगितले. गेल्या काही दिवसांपासून जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. ग्रामीण भागातील उमेदवार पक्षाच्या नेतृत्वाकडे आपल्या उमेदवारीबाबत विचारणा करीत आहेत.